आज त्या विधानसभेच्या मध्ये बीजेपीचे तीन चार शिवसेनेचे तीन चार राष्ट्रवादी चार ते, ते अगदी ज्यांची संख्या कमी आहे पण प्रॉमिनन्स आहे अशा सोळा सोळाव्या पक्षापर्यंत प्रत्येकाचे पन्नास जसे तीनशे जणांचा एक मेळावा झाला त्याच्यामध्ये साधारणतः सगळ्यांची मोठ कशी बांधायची एकजूट कशी ठेवायची बूथ लेवलपर्यंत जर हजार नावं आपण यादी वाचन केलं तर सगळ्यांची मिळून कशी पाचशे नावं सापडतील आपापल्या नावांची फक्त काळजी करायची त्याव तेवढीच मतदानाला बाहेर काढा बाकी काय झट करू न असा एक अर्थाने तसं म्हणायला गेलं तर संघटनात्मक एकी निर्माण करण्याचा एकत्र ठेवण्याचा हा एक एक्झरसाईज होता प्रयत्न होता आणि खूप चांगल्या संख्येने आणि जवळजवळ सगळे नेते जे आले नाहीत त्यांची काही ना काही कारण होती लग्न आहे आज पीथ मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे काही जे आले नाहीत त्यांची कारणं माहिती होती पण मोठ्या संख्येने आले त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्ही सगळ्यांसमोर मांडला की गेल्या वेळेला राष्ट्रवादी बरोबर नसतानाही राष्ट्रवादी प्रमुख विरोधी पक्ष असतानाही पाच लाख एकतीस हजार मतं मिळाली सरकार होतं हो हे बरोबर आहे ये होतं राज्यात होतं परंतु एक मोठा एका अर्धाने बारा तो पश्चिम महाराष्ट्रातले म्हणता येत नाही आणि महाराष्ट्रातले म्हणता येत नाही पण एक मोठा बारामतीतला पक्ष हा अपोजिशनला होता तरीही आम्ही सगळ्यांनी म्हणून पाच लाख एकतीस हजार मतं मिळाली त्यातलं शिवसेना पूर्वीची बरोबर नाही निम्मी आहे असं जरी म्हटलं तर ती निम्मी नाही ती खूप जास्ती एकनाथी मुरु आली आहे तर त्यातले काही जण सोडले तर पाच लाख एकतीस हजारातली मतं कमी होण्याचं काही कारण नाही मग कमी किती पडली होती मतं तर एक लाख तीस हजार मतं कमी पडली ती निवडणुकीच्या परिभाषेमध्ये पासष्ट हजारात होती मग अजितदादा एकत बरोबर येण्याने पासष्ट हजार वाढणार नाहीत का ते कितीतरी वाढतील किंबहुना त्यांना पडलेल्या साडेसहा लाख मतांमधली निम्मी अजितदादा घेऊन बाहेर पडले असं मी मानतो तर खरं म्हणजे आमच्या पाच लाख एकतीस हजारामध्ये निम्मी मतं जर जोडली तर आम्ही कुठल्या कुठे जातो आठ लाखापर्यंत जातो ठीक आहे अंकगणित हे राजकारणामध्ये खरं ठरत नसलं तरी दोन लाख मतं घेऊन तर दादा बाहेर पडले आणि मग मधल्या काळामध्ये पाच वर्षामध्ये एकोणीसशे चोवीस मोदीजींनी केलेली कामं हो। पावणे दोन वर्ष जी मिळाली त्यात एकनाथजींनी देवेंद्रजींनी अजित्याने केलेली कामं याची हो। एक मोठी पुंजी आहे म्हणजे एक साधी महिलांची योजना की प्रत्येक पुरुषाने आता आईचं नाव लावलं पाहिजे आणि हे ऐच्छिक नाही आहे त्याचा कायदा करणं हे खूप घाडसाचं होतं पन्नास टक्के वोटर असणाऱ्या महिलांना प्रचंड आनंदित करणार होता अशी ढीगभर योजनांची यादी आहे आणि त्यामुळे पाच लाख एकतीस हजार एनटॅक थोडीशी एकतीस पस्तीस हजार मतं शिवसेनेतली काही मंडळी उद्धवजींवर राहिले असं मांडली तर पाच लाख आणि शरद प अजित पवार शरद पवार सुरू झाल्यानंतर ती दोन लाख तरी सात लाख मतं होतात आणि आपोआप तिकडची साडेसहा लाखाची दोन लाख कमी होऊन साडेचार लाख कमी होतात असं प्रचंड मताधिक्याने आम्ही विजयी होऊ असा विश्वास सगळ्यांनी व्यक्तही केला आणि एकमेकाला विश्वास दिला अरे भाई होगा मिलकर करेंगे गेल्या वेळेला हर्षवर्धन पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं हर्षवर्धनजी पाटील बरोबर नसतानाही पडलेली मतं तर ते काँग्रेसमध्ये होते पाच लाख एकतीस हजार माझी मांडणी काय मी झोपेची जागा असतो पाच लाख एकतीस हजार मध्ये काही कमी नाही हर्षवर्धनजी जे म्हणतायत ते त्यांच्या काही कटु अनुभवांमुळे आहेत पण त्यांना समजवण्याची व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये नॉट ओनली बी जे पी सगळ्या महाराष्ट्राला समजवणारं एक मोठं औषध मान्य देवेंद्रजी फडणवीस नावाचं आमच्याकडे आहे ते प्रेमाने घेऊन बसले की विषय संपतात

भेट घेतली आहे आणि हर्षवर्धनची व्यवस्थित काळजी बघा पाच लाख एकतीस हजार मधला काही आमचा लॉस झालेला नाहीये आम्हाला आता ऍडिशन करायचे मध्ये डायरेक्ट अजित दादा अजितदादा दादा किमान दोन लाख मदत दादांची धरत की नाही कमी दर्दाय एवढं हो कमी लोक त्यांना दिसेल आता व्यवहारामध्ये त्यामुळे मला असं वाटतं की विजयाचं गणित फार सोपं आहे आता मुद्दा राहिला तुमचा जो आहे बरं झालं मला पत्रकारांची यासाठी मदत होती की तुम्ही मुद्दा असा काढला की तुम्ही आयुष्यभर राष्ट्रवादीशी संघर्ष केला आणि मग आता राष्ट्रवादीचं चिन्ह घेणार शेवटी राजकारणामध्ये तराजू लावायचा असतो काय काय वजनदार आहे काय हलका आहे काय वजनदार आहे काय हलका आहे आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे ज्यांनी एकोणीसशे सरकार कोणामुळे गेलो तुम्ही आज हे फूड बीट घरात फूड वगैरे म्हणता पण लोकांनी डायरेक्ट वोटिंग करून निवडून दिले ना एकशे एकसष्ट जण ती फूट नव्हती काय की तुम्ही शिवसेनेला बाहेर काढलं महाराष्ट्रात बीजेपीचं नुकसान नाही झालं सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं काढा ना इतिहास तेहतीस महिने काय महाराष्ट्राचा विकास झाला महाराष्ट्राचं नुकसान कोणी केलं पवार साहेबांनी केलं केंद्रामध्ये आम्ही तुमच्यावर सरकार महाराष्ट्रात करतोय करतोय करतो म्हणून करतो करतो माझ्या दोन सगळं जग मानणाऱ्या नेत्यांना जुळवत कोणी ठेवलं पवारांनी ठेवलं मग आज मला त्या पवारांचा हिसाब चुकता करण्याची संधी मिळाली आहे मला माझ्या कार्यकर्त्याला त्यामुळे मग पवारांच्या विरुद्ध पवारांनी तुम्हाला त्रास दिला अजित तुमचे असेच वागतात राघव वागतात घभिंडीने वागतात मला पवार शरद यांचा पराभव मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे काय शंका आहे का नाही शंका नाही तुम्ही विश्वास व्यक्त करणार ते देखील विश्वास व्यक्त मी आकडे ज्या बोलतोय त्यांनी आकडे जाधारी कि ता ता मी मगा मला बघा तुम्हाला वेळ असेल तर मलाही आहे तर मी खूपच रिकामा माणूस आहे माझी बायको इतकी समर्थ ती घर सांभाळते माझी टीम इतकी समर्थ की माझी कंपनी सांभाळते मी फक्त समाज राष्ट्र करतो तुम्हाला असेल तर वेळ आहे मी हे सांगितलं ना बघाशी देवेंद्र फडणवीस नावाचं या महाराष्ट्रामध्ये असं औषध आहे की ते औषध सगळ्यांना लागू पडतं काढा इतिहास गेल्या दहा वर्षाचा इतिहास काढा देवेंद्रजी फडणवीसवर पुस्तकं लिहा हर्षवर्धन पाटील एकदा घेऊन म्हटलं हो हर्षवर्धनजी काय काळजी करता भवितव्याची मी आहे ना खमकी हर्षवर्धनजी म्हणलंय तुम्ही राजकारणात तुम्ही नाही आहात राजकारणामध्ये तेवढंच हवं असतं अ मग माझी पुढची गॅरंटी गॅरंटी जमला विषय ओ तुम्ही मनातले मांडे घाऊ नका हे पुढच्या आठवड्यात सगळे एकत्र फिरणार सॉरी नाव हो सांगा सांगतो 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 सुरुवातीलाच मी सांगितलं की आज लग्नाची ती खूप मोठी आहे हर्षवर्धन पाटलांच्या डायरेक्ट घरी त्यांच्या भावाच्या पुत, मुलाचं पुतण्याचं लग्न आहे त्यांचा माझा रात्री फोन झाला तुम्ही आता जे जे मुद्दे उपस्थित करता त्या मुद्द्यावर वीस बावीस मिनटं चर्चाही झाली आणि त्यामुळे देवेंद्रजींबद्दल न जाता एक खूप प्रश्न संपले त्यांनी मला सांगितलं की बाबा गैरसमज होईल तुम्ही स्वतःहून माझ्या वतीने सांगा की माझ्या घरी पुतण्याचं लागणार अशी लग्नाची तीच असल्या काही जण आले नाहीत सगळेजण बरोबर काम करणार मला एक सांगा की आमच्या रुपालीतही पण माझं बघून लग्नाचे उदाहरण द्यायला लागल्या लग्नामध्ये काही जण लवकर येतात काही जण मुहूर्तावर येतात कळलं असं आहे की नाही मला असं वाटत की बारामती डिक्लेअर व्हायची काय राहिली अधिकृत घोषणा अधिकृत घोषणेच्या वरतीमध्ये राजकीय पक्षाचे संकेत असे असतात सगळं झाल्यानंतर घोषित करायचं मला असं वाटतं की परवा देवेंद्रजी म्हटलं म्हणून ऐंशी टक्के विषय संपले आहेत आमच्या तर, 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 तर आम्ही जा। लढाई जो तर पंचवीस युतीमध्ये त्यातली एक आम्ही हरलो चंद्रपूर एक बारामती आम्हाला द्यावे लागेल दादा तर चोवीस तेवीस तर त्या तेवीसच्या अगेन्स्ट आमच्या वीस घोषित पण झाल्या घोषित झाल्या कामाला सुरुवात झाली पण आमच्या घोषित व्हायच्या समजा आम्हाला पंचवीस अँटॅक मिळायचे असतील तर अजून पाच वाढीव जेवढ्या मिळतील तेवढा बोनस त्या वीसच्या वरच्या घोषित व्हायला थोडा एक दोन चार दिवसाचा वेळ लागेल कालच्या निवडणूक आयोगाचं टाईमटेबल घोषित होण्यामुळे सुद्धा इतकी घाई नाही असं लक्षात आलं आधी वाटत काय होतं की पंधरा ते वीस एप्रिलमध्ये आपले राऊंड होतील आता आपले राऊंड गेले डायरेक्ट सात मे तेरा मे मुंबई तर वीस मेवर गेली त्यामुळे काल परवाच शेवटची काल कॅबिनेट आटपून सगळे मोकळे झालेत वरती पण शेवटची कॅबिनेट तेरा तारखेला होती आता बस तुम्ही सगळ्यांनी म्हणून कॉन्ट्रॅक्ट दिले काय प्रश्न विचार आता तो जरा चांगले प्रश्न विचारतो माझा माझा माझ्याबद्दलचा गैरसमज नाही मी एक सामान्य शिपाई आहे शिपाई म्हणजे आता पुन्हा शिपाई छापाल तर म्हणजे मी असा कार्य करताय की मला जेवढं सांगतील तेवढं काम करतो तूरत कोणाला कुठल्या जागा कोणाला किती जागा हे ठरवण्याचं काम माझ्याकडे नाही ते ज्यांच्याकडे आहेत त्यांचे फोन नंबर देतो लावून पण देतो अशांना तुम्ही विचारा तुम्ही पाच लाख तीस हजाराच्या आकड्यावरती जे गणित मांडताय त्याच्यानुसार या वेळेच्या निवडणुकीमध्ये तेल लावलेला पैलवान तुमच्या टावावर आलाय तेल लावलेला पैलवान तुमच्या टावावरती आलाय का म्हणजे ही जी कुस्ती होणार आहे दोन हजार ची काय आता मी पण कोल्हापूरच असल्यामुळे कुस्त्यांच्या परिभाषेत बोलायला झालं तर येत्या काही दिवसामध्ये पैलवान समोरचा जो आहे त्याने न लढताच मी हरलो हे घोषित केलं तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही काही ऐकूत काही ऐकूत नाही कोणती महादेवराव जानकर हे महायुतीचे सदस्य आहेत पंकजताई आणि त्यांचं बहीण भावाचं नातं आहे देवेंद्रजी आणि जानकर हे परमपित्र आहेत ज्या वेळेला इतकी मैत्री असते त्याच वेळेला म्हणून हक्काने भांडतो तसे ते देवेंजींकडे भांटा आहेत किंवा मला किमान एक सीट द्या दोन सीट द्या देवेंदी देतील तरी नाही तर समाधान करतील त्यांचं की अरे बाबा ठीक आहे नंतर विधानसभा आहे बघू त्यामुळे जानकरांची काळजी करू नका शिवतारेंची काळजी करू नका हर्षवर्धनची काळजी करू नका तुम्हाला जो जो म्हणून असं वाटतोय की हा जातो की जा काय हजातो की काय त्या प्रत्येकाचं मला विचारून घ्या त्याचं त्याचं देवेंद्रजींशी काय गणित जोडलेलं आहे ते मी तुम्हाला काळात नक्की सांगतेच्या माध्यमातून घटक पक्षांना काम असं ते छोट्या पक्षांना वाटलं पाहिजे संपवण्याचा प्रयत्न करून ते विचार राहतात कसे मांडीला मांडी घालून बसवतात कामं सांगतात एकत्र जेवतात घरी यायचा आग्रह करतात महायुतीतल्या घटक पक्षांना छोट्या पक्षांना संबोध त्यांना वाटायला पाहिजे ना ते हे राहतं ना काय त्यांना सकाळी उड्याचं तुम्हीच म्हणजे मी तुम्हाला दोष देत नाही तुमचं तुमचं काम तुम्ही करताय पण या राज्यामध्ये तुम्ही काही लोकांना अनावश्यक मोठं करून टाकता तुम्ही असे कुठलेही प्रश्न विचारले तर माझं एक छापील उत्तर आहे मला माहिती नाही ज्यांना माहिती आहे त्यांचा नंबर देतो शिवसेनेचा बारणे आहेत आणि बारणेच्या मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवारी विरोध केलाय तुम्ही कशा पद्धतीने त्यांचं समाधान की राजकारणामध्ये जो कोणी येतो तो, तो आयुष्यात कधी ना कधी लढवायला मिळेल म्हणून